भारत माता की, भारत माता की. सेवा हेच कर्म आणि देश हाच धर्म हे ब्रीद घेऊन या ठिकाणी आज स्वराज्य सैनिक कल्याण संस्था व सैनिक कल्याण समिती या दोन्ही संस्थांच्या वतीनं सव्वीसावा कारगिल विजय दिवसाचा वर्धापन दिन या ठिकाणी साजरा करण्यात येत आहे. जिनमें अकेले चलने के हौसले होते हैं, जिनमें अकेले चलने के हौसले होते हैं, एक दिन उनके पीछे ही काफिले होते हैं. हे वाक्य मी यासाठी बोलतोय की कोणतंही चांगलं काम सुरू करत असताना त्या ठिकाणी साथ मिळणं खूप अवघड गोष्ट आहे. परंतु जेव्हा आपण सातत्यानं ती गोष्ट करत राहतो, सातत्यानं तो उपक्रम राबवत राहतो, त्यावेळेस काफिला साथ आपोआप जुडायला लागते. आणि आज आपण जो पाच वर्षापूर्वी श्री क्षेत्र देवतळे खंडोबा या ठिकाणी कारगिल विजय दिवसाच्या निमित्तानं शहीदांच्या स्मरणार्थ वृक्षारोपण करून हा जो कारगिल विजय दिवस राबवण्याचा उपक्रम चालू केला होता, त्याचं जे रूपांतर आज अशा भव्य दिव्य अशा कार्यक्रमाच्या स्वरूपात झालेलं आहे. या ठिकाणी आज महाराष्ट्राचं भूषण पाटोदा गावचे आदर्श सरपंच श्री भास्करराव पेरे पाटील उपस्थित झालेले आहे. तसंच आपल्या तालुक्याचं भूषण माननीय बाळासाहेब थोरात साहेब, त्यानंतर आपल्या तालुक्याचे विद्यमान आमदार माननीय अमोल खताळ यांच्या पत्नी नीलमताई खताळ, आजचे सत्कारमूर्ती श्री बाळासाहेब गलांडे ज्यांना आपण या ठिकाणी राज्यस्तरीय पुरस्कार या ठिकाणी देणार आहोत, समाजभूषण पुरस्कार या ठिकाणी देणार आहोत. तसंच आमचे मित्र आणि एक सैनिक संकल्पशक्तीच्या जोरावर काय करू शकतो याची चुणूक ज्यांनी दाखवून दिली, वृक्षारोपणाच्या क्षेत्रामध्ये ज्यांचं खूप मोठं असं काम आहे, ते आमचे मित्र आदरणीय शिवाजी पालवे सर सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत.
मंचावर अनेक मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहेत. सर्वांचा नामोल्लेख करणं शक्य नाही, परंतु खरंच आज जर कोणाचा मान सन्मान आणि हे करण्याचे दिवस जर आज आहे तर ज्यांनी आपल्या देशाच्या रक्षणासाठी, आपल्या देशाच्या इंच इंच भूमीचं रक्षण करण्यासाठी आपल्या प्राणाचं सर्वस्व अर्पण केलं, त्या शहीदांच्या वीरपत्नी वीरमाता यांचा सन्मान करण्याचा आजचा हा दिवस. आणि म्हणून या संस्थेच्या माध्यमातून हा उपक्रम राबवत असताना, कारगिल विजय दिवसाचा उपक्रम राबवत असताना मी आपल्या सर्वांना या ठिकाणी सांगू इच्छितो की साहेब, हा जो आम्ही उपक्रम राबवतो, अनेकांना प्रश्न पडत असन की या संस्थेचा उद्देश काय. ज्या बहिणीचा एकुलता एक भाऊ या देशाच्या रक्षणासाठी हरवलाय ना, त्या बहिणीचा राखीचा हकदार आम्हाला व्हायचंय. ज्या मुलाचं छाय मुलाचं मायेचं छत्र या देशासाठी हरवलोय, त्या लेकराचं मायेचं छत्र आम्हाला व्हायचंय. ज्या वीर पत्नी आणि म्हाताऱ्या आईबापाचा काठीचा आधार या देशाच्या रक्षणासाठी हरवलाय, त्यांच्या काठीचा आधार आम्हाला व्हायचंय. समस्या अनेक आहे, प्रश्न अनेक आहे, पण तेवढ्याच खंबीरपणे आम्ही त्या दिशेनं वाटचाल करत आहोत. आज जर साहेब तसं पाहिलं, सैनिक आणि समाज या दोन गोष्टींचा मेळ लागणं खूप अवघड, परंतु या संस्थेचा एक महत्त्वाचा जो उद्देश आहे, तो जर उद्देश महत्त्वाचा उद्देश असेल तर तो उद्देश असा आहे की जसा छत्रपती शिवाजी महाराजांच्या कोवळ्या मनावर राजमाता जिजाऊंनी संस्कार केले, त्या ठिकाणी मूल्य संस्कार त्यांच्या मनामध्ये बीज, मूल्य संस्काराचं बीज त्यांच्या मनामध्ये पेरलं, तसं आजच्या युवा पिढीच्या मनामध्ये राष्ट्रभक्ती, राष्ट्रनिष्ठा, राष्ट्रप्रेमाचं बीज पेरण्याचं काम आम्हाला या संस्थेच्या माध्यमातून करायचं आहे. आणि म्हणून हा उपक्रम आहे. कारण आज या ठिकाणी युवा पिढी बसली, शाळा कॉलेज बचत गट असल, आज साहेब आम्ही नेहमी सांगतो की या देशाला आज डॉक्टर, इंजिनियर, सायंटिस्टची जेवढी गरज आहे ना, त्याच्यापेक्षाही जास्त गरज आहे ती जबाबदार राष्ट्रनिष्ठा, राष्ट्रप्रेमी, राष्ट्रभक्ती असलेल्या नागरिकांची. आणि हे बीज, ह्या राष्ट्रभक्तीचं बीज या युवकांच्या मनामध्ये पेरण्याचं काम आम्ही एक राखी सैनिकांसाठी या उपक्रमाच्या माध्यमातून हा उपक्रम राबवताना आम्ही त्या मुलांना सांगतो की काय परिस्थितीमध्ये आपल्या देशाचे सैनिक त्या ठिकाणी सीमेवर आहेत. मायनस फोर्टी फाईव्ह तर प्लस फोर्टी फाईव्ह, हे त्याग, हा बलिदान, हे समर्पण साधं नाही आहे. आणि म्हणून हे सर्व उपक्रम या ठिकाणी राबवत असताना खरं तर तुम्ही म्हणाल की हा सगळा समाज या ठिकाणी जमलो. मी पहिल्यांदाच बोललो की जिनमें अकेले चलने के हौसले होते हैं, एक दिन उनके पीछे ही काफिले होते. चांगलं काम करताना, चांगलं कामाची सुरुवात करताना त्या ठिकाणी एकटं चालावं लागतं, परंतु जर आपण सातत्य ठेवलं तर साथ देणारे आल्याशिवाय राहत नाही. आणि म्हणून साहेब, आदरणीय पेरे पाटलांना मी सांगू इच्छितो की साहेब, हा कार्यक्रम आयोजित करताना गेल्या पाच सहा वर्षापासून हा कार्यक्रम आयोजित करताना या ठिकाणी आमच्या संस्थेचे पदाधिकारी असतील, अतिशय कठोर मेहनत त्यांनी या ठिकाणी घेतली. तुम्ही म्हणाल की का असं बोलतोय हा माणूस, याच्या मागं ह्या लोकांचं म्हणजे कुणी जर म्हटलं ना हा प्रकाश कोटकर येडा माणूस आहे, याला काय ग गरज पडली हे करायची, सगळ्या गोष्टी करायची, म्हणू शकतं. परंतु जे स्वप्न मी पाहिलं, जे स्वप्न सत्यात उतरवण्याचा प्रयत्न आम्ही केला, त्या स्वप्नामध्ये जर खरी साथ कुणी दिली असेल तर आमच्या संस्थेचे संस्थापक असतील, आमच्या संस्थेचे कार्याध्यक्ष असतील, आमच्या संस्थेची जी पूर्ण टीम आहे त्या टीमचं म्हणजे अहो गेल्या दीड महिन्यापासून रात्रंदिवस या कार्यक्रमासाठी झटले. बरं, फक्त वेळ द्यायचा नाही आहे, वेळ द्यायचा नाही आहे. आज एवढं मोठं नियोजन करायचं आहे, दीड दोन लाख रुपये खर्च आहे, मग हा खर्च कसा होणार? आमचे संस्थेचे कार्याध्यक्ष म्हणले, सर मोठं खर्च मोठा आहे, सगळ्या गोष्टी मोठ्या आहे, आपल्याला सगळं अकॅडमीच्या मुलांसह सगळ्या मान्यवरांना जेवण द्यायचं आहे, हा खर्च या ठिकाणी मोठा आहे, मग काय करायचं? सर म्हटले मी पाच हजार देतो. म्हटलं तुम्ही जर पाच हजार देता तर मी पंधरा हजार देतो. म्हणजे आमच्या संस्थेच्या साहेब सांगतो, हे कशासाठी सांगतो की फक्त आम्ही नुसतं स्वप्न पाहिलं नाही, तर ते स्वप्न सत्यात उतरवण्यासाठी संस्थेच्या प्रत्येक माणसाने त्या ठिकाणी योगदान दिलं. आणि हे ही जी हे आहे, हे सर्वांना बरोबर घेऊन चालणं, त्या ठिकाणी सातत्यपूर्ण वाटचाल करणं हे खूप मोठी गोष्ट या ठिकाणी आहे. आता जर आपण या संस्थेच्या माध्यमातून एकत्र येत असताना या संस्थेच्या माध्यमातून आजपर्यंत जे आपण उपक्रम या ठिकाणी राबवले त्या उपक्रमांचा मी आपल्याला या ठिकाणी परिचय देतो. साहेब, आमच्या देशाचे सैनिक त्या ठिकाणी त्यांच्या आयुष्यामध्ये कुठलाही दिवाळी, दसरा हा सण, त्या सणाला ते सुट्टीवर असतीलच असं नाही. त्या ठिकाणी त्यांच्या मुलाचा वाढदिवस असेल, त्या मुलाच्या वाढदिवसाला सुद्धा ते उपस्थित राहू शकत नाही. कदाचित ज्यावेळेस त्यांच्या मुलाचा जन्म होतो ना, त्यावेळेस पत्नीला खरी साथ लागते, त्यावेळेस सुद्धा ते उपस्थित राहू शकत नाही. आणि याच्याही वरचं सांगतो, घरामध्ये एखादी वाईट घटना घडते आणि त्यावेळेस आमचा जो सैनिक आहे ना तो अरुणाचलच्या बॉर्डरवर त्या ठिकाणी तैनात असतो. साहेब तुम्हाला सांगतो, कानवाईना त्या ठिकाणी खाली यायला पॉईंटवर यायला तीन दिवस लागत्या, तिथून ट्रेनना इथं इथपर्यंत यायला तीन दिवस लागत्या. काय हाती लागतं त्याच्या. हे समर्पण साधं नाही आहे. हे आपण इथं बसलोय, आपल्या बसच्या पलीकडची गोष्ट आहे. आम्ही त्या ठिकाणी राहून आलो, आम्हाला ते समजलं, म्हणून या लोकांसाठी आम्ही उभं आहोत. म्हणून जे भाऊ आपल्या देशाच्या रक्षणासाठी त्या ठिकाणी सीमेवर आहेत ना, त्यांचं आणि आपल्या या युवा पिढीचं कुठंतरी नातं निर्माण झालं पाहिजे. म्हणून आम्ही शाळा, कॉलेज, बचत गटाच्या माध्यमातून, सामाजिक संस्थांच्या माध्यमातून त्या ठिकाणी एक राखी सैनिकांसाठी हा उपक्रम राबवतो आणि त्या मुलांना सांगतो की कशा पद्धतीनं आपले सैनिक त्या ठिकाणी सीमेवर लढत आहेत. आज जो उपक्रम आपण या ठिकाणी घेतोय कारगिल विजय दिवस, किती लोकांनी, किती शहीदांनी या दिवसासाठी आपल्या प्राणाची आहुती दिली. या ठिकाणी आमचे आदरणीय लक्ष्मण ढोले सर आहेत, ज्यांनी प्रत्यक्ष कारगिल युद्धामध्ये भाग घेतला. अरे काय परिस्थिती होती ती, शत्रू त्या ठिकाणी टॉपवर होता. या कारगिलच्या युद्धामध्ये असंख्य आमच्या सैनिकांनी त्या ठिकाणी प्राणाची आहुती दिली आणि म्हणून ज्या दिवशी हे युद्ध विजयी घोषित झालं तो आजचा दिवस सव्वीस जुलै. आणि म्हणून हा कारगिल विजय दिवस आम्ही या संस्थेच्या माध्यमातून साजरा करत असताना याला आम्ही पर्यावरणाची जोड दिली. म्हणजे गेल्या पाच ते सहा वर्षापासून आम्ही त्या ठिकाणी शहीदांच्या स्मरणार्थ वृक्षारोपण हा कारगिल विजय दिवसाच्या निमित्तानं कार्यक्रम राबवला. आणि साहेब त्या ठिकाणी देवतळे खंडोबा येथे एक सुंदर असं शहीदांच्या स्मरणार्थ वृक्षारोपण केलेलं कारगिल विजय स्मृती उद्यान उभं राहिलंय. आणि आमचा हेतू आहे की त्या ठिकाणी जो माणूस जाईल ना, पुढं आम्ही त्या ठिकाणी त्या प्रत्येक शहीद झालेल्या लोकांची त्या ठिकाणी माहिती लावणार आहे. तो माणूस त्या ठिकाणी गेल्यानंतर त्यांना त्या ठिकाणी प्रेरणा घेऊन बाहेर निघाला पाहिजे की आपल्या देशाच्या रक्षणासाठी किती लोकांनी बलिदान दिलंय. त्यानंतर मी मगाशी म्हटलो की आपण दिवाळी, दसरा सर्व सण या ठिकाणी आनंदात या ठिकाणी साजरे करतो, पण आमच्या सैनिकांच्या नशिबामध्ये त्या ठिकाणी दीपावली, दसरा, ईद हे सण नाही. या ठिकाणी आमच्या माजी सैनिकांसाठी आणि सीमेवरील सैनिकांसाठी गेल्या सहा ते सात वर्षापासून दोन हजार अठरापासून या ठिकाणी जय हिंद महिला मंच, आदरणीय थोरात साहेब असतील, जय हिंद महिला मंच दुर्गाताई असतील, ह्या सर्वांच्या स्वराज्य सैनिक कल्याण संस्था यांच्या संयुक्त विद्यमाने दीपावली मिठाई भेट हा कार्यक्रम दोन हजार अठरापासून अविरत या ठिकाणी आपण राबवत आहोत.
मोफत आरोग्य शिबिर असेल, रक्तदान शिबिर असेल आणि त्यानंतर सगळ्यात भीषण जो कालावधी आपण पाहिला तो कोरोनाचा काळ. ज्यावेळेस घरचे माणसं एकमेकांपासून दूर राहत होते, घरचे माणसं एकमेकांना दुश्मनासारखे वागत होते, त्यावेळेस आमच्या स्वराज्य सैनिक कल्याण संस्थेच्या माणसांनी त्या ठिकाणी जीवाची पर्वा न करता दवाखान्यात असलेल्या प्रत्येक माणसाला आधार देण्याचा काम, म्हणजे I C U वार्डमध्ये जाऊन भेटून त्या माणसाची ऑक्सिजन लेवल चेक करून त्यांना पुढच्या ठिकाणी हॉस्पिटलाइज करायचं काम या लोकांनी केलं. त्या ठिकाणी विघ्नहर्ता कोविड सेंटरला पंधरा दिवसांचं राशन, पंधरा दिवसांचं जेवण आम्ही संस्थेच्या माध्यमातून उपलब्ध करून दिलं. एवढंच नाही तर त्या लोकांना त्या ठिकाणी मास्क, सॅनिटायझर, फळं हे सर्व या संस्थेच्या माध्यमातून आम्ही त्या ठिकाणी उपलब्ध करून दिलं. हा आजचा दिवस साजरा करत असताना अनेक शहीदांनी या देशासाठी बलिदान दिलं आणि एका सैनिकाची इच्छा, दृढ संकल्प, म्हणजे मी नेहमी सांगत असतो की कोणीतरी म्हटले होते की सैनिक सीमेवर ड्युटी करतात का, त्यांना पगार मिळतो. आमचे सर्व माजी सैनिक या ठिकाणी बसलेत, आमच्या वीरपत्नी या ठिकाणी बसल्यात. मला सांगा मला सांगा आपण पगार मिळतो म्हणून सीमेवर गेलो होतो का हो? आपण पगार मिळाला म्हणून सीमेवर गेलो होतो का? जर पगारच मिळाला म्हणून सीमेवर गेलो तर या ठिकाणी बसलेल्या एक कोणत्याही मान्यवराला मी म्हणल, आम्ही तुम्हाला एक कोटी रुपये देतो, समोरून येणाऱ्या ट्रक समोर उभं राहून दाखवा. राहील उभा? राहील? कोणाची हिंमत आहे? नाही राहू शकत. मग हे सैनिक ज्या वेळेस निधड्या छातीनं त्या ठिकाणी शत्रूची गोळी झेलण्यासाठी निधड्या छातीनं कुठली गोळी येईल आणि आपल्या छातीचा वेध घेईन हे माहिती नसताना त्या ठिकाणी सीमेवर उभे राहिले, ते फक्त पन्नास हजार रुपये पगारासाठी नाही, तर अदम्य अशी राष्ट्रनिष्ठा, राष्ट्रभक्ती त्यांच्यामध्ये होती आणि म्हणून ते या ठिकाणी सीमेवर उभे होते. ह्या सैनिकाची काय इच्छा आहे हे मी नेहमी उल्लेख करत असतो की मोहम्मद कादरी साहेब आपल्या कवालीमध्ये म्हणतात, ये धरती माँ है मेरी, ये धरती माँ है मेरी, ये अलग ऐलान लिख देना, मेरी इस जिंदगी पे इसके एहसान लिख देना, ये धरती माँ है मेरी, ये धरती माँ है मेरी, ये अलग ऐलान लिख देना, मेरी इस जिंदगी पे इसके एहसान लिख देना. कि ये किसका मकबरा है, कि ये किसका मकबरा है, दुनिया वाले जान जाएंगे, तुम मेरी कब्र के पत्थर पे हिंदुस्तान लिख देना. कि बहे खून मेरा चमन के लिए, कि बहे खून मेरा चमन के लिए, चमन के लिए, मेरी जान जाए वतन के लिए, मेरी जान जाए वतन के लिए. कि सरहद पे मुझको शहादत मिले, कि सरहद पे मुझको शहादत मिले, शहादत मिले, मेरी जान जाए वतन के लिए, मेरी जान जाए वतन के लिए. ही इच्छा घेऊन त्या ठिकाणी सैनिक आपल्या सीमेवर कार्यरत असतात. साहेब, आज या ठिकाणी हे जे बोर्ड लागलंय, स्वर्गीय व्हिक्टोरिया क्रॉस नामदेवराव जाधव, दोन हजार वीसला ज्यावेळेस स्वराज्य सैनिक कल्याण संस्थेची मुहूर्तमेढ रवली गेली त्यावेळेस व्हिक्टोरिया क्रॉस नामदेवराव जाधव यांच्या प्रतिमेला दीपप्रज्वलन करून आपण त्या ठिकाणी संस्थेचा शुभारंभ केला होता. मी तुम्हाला तुम्हाला प्रश्न पडला असेल की मी हे तुम्हाला का सांगतोय. या ठिकाणी नुकतेच मेंढवण गावचे जवान शहीद रामदास बडे शहीद झाले, त्या ठिकाणी ब्राह्मणवाडा गावचे जवान शहीद झाले, आता आपल्या संगमनेरचे सुपुत्र संदीप घोडेकर त्या ठिकाणी शहीद झाले. किती दुर्भाग्य आहे बघा. तुम्हाला सांगतो, आता आमच्या एक वीरपत्नी ताईंनी एक समस्या आमच्या पुढं मांडली. त्या म्हणाल्या की ज्यावेळेस एक जवान शहीद होतो त्यावेळेस त्या ठिकाणी प्रचंड तहसीलदार अधिकारी, I S अधिकारी, त्या ठिकाणी सर्व फौज ताफा त्या ठिकाणी जमतो.
सर्व त्या ठिकाणी येतात, परंतु एक घरातला कर्ता पुरुष गेल्यानंतर मिळणाऱ्या तुटपुंज्या फॅमिली पेन्शनवर एका मुलाच्या शिक्षणासाठी या ठिकाणी सत्तर ते लाख रुपये खर्च येतो. मला सांगा, एक घरातला कर्ता पुरुष गेल्यानंतर त्या वीर पत्नी कसं त्या मुलांचं, दोन दोन मुलांचं शिक्षण कसं पूर्ण करत असेल? आणि मग आमची जिम्मेदारी फक्त त्या शहीदाचा अंत्यविधी आणि त्या शहीदाचा दशक्रिया विधीपुरतीच मर्यादित आहे का? त्याच्यानंतर आमची काही सामाजिक जबाबदारी नाही का? त्या शहीदाला, त्याच्या परिवाराला आधार देण्याचा आमची नैतिक जबाबदारी नाही का? का ही जबाबदारी आम्ही पार पाडू शकत नाही? त्या ताईंनी आम्हाला सांगितलं की या एवढ्याशा पेन्शनवर आम्ही मुलांचं शिक्षण कसं करायचं. मी या ठिकाणी मान्यवरांना विनंती करतो, त्या दिवशीही शहीद संदीप घोडेकर यांच्या दशक्रिया विधीच्या निमित्तानं मी बोललो होतो, तुम्ही पूर्ण फी नाही, वेगवेगळ्या शाळेत या वीरपत्नींची मुलं शिकतायत, तुम्ही पूर्ण फी माफ नका करू, पण कमीत कमी अरे ज्यांनी आपल्या देशासाठी आपलं सर्वस्व अर्पण केलं त्यांच्यासाठी त्यांची पन्नास टक्के तर फी माफ करू शकता का नाही? करू शकता का नाही? मला उत्तर पाहिजे, करू शकता का नाही? करू शकता का नाही? माझी विनंती आहे या ठिकाणी एक सामाजिक भान म्हणून, एक सामाजिक कर्तव्य म्हणून आपण ह्या वीरपत्नींची मुलं ज्या पण ठिकाणी शाळेत, म्हणजे जास्त काही वीरपत्नी नाही आहेत, जास्त म्हणजे काही एका शाळेमध्ये पंधरा पंधरा वीस मुलं नाही आहे, एखाद्या शाळेत दोन असतील, एखाद्या शाळेत एक असन, त्यांची फी त्या ठिकाणी आपण माफ केली पाहिजे. मी हे सांगतो का, कारण त्या दिवशी त्या कार्यक्रमामध्ये प्रस्ताव आला की शहीद संदीप घोडेकर यांचं स्मारक झालं पाहिजे, त्या ठिकाणी कुठल्या तरी रोडला त्यांचं नाव दिलं गेलं पाहिजे. आम्ही आज या ठिकाणी गेल्या पाच ते सात वर्षापासून व्हिक्टोरिया क्रॉस साहेब आदरणीय भास्करराव पेरे पाटील यांना एक गोष्ट मी आज सांगू इच्छितो. साहेब, या संगमनेरचं असं एक व्यक्तिमत्व आहे, या संगमनेरचं असं एक व्यक्तिमत्व आहे ज्याचं तैल्यचित्र आणि स्मारक इंग्लंडच्या सैन्य म्युझियममध्ये आहे, ज्याचं तैल्यचित्र आणि स्मारक इंग्लंडच्या सैन्य म्युझियममध्ये आहे. इटलीला ज्या सिनोई नदीच्या काठावर या वीरपुत्रानं शौर्य पराक्रम गाजवला ना, त्या सरकारनं त्यांची दखल घेऊन इटलीला त्यांचं स्मारक बांधलं. त्या ठिकाणी इंग्लंडला त्यांच्या नावानं टपाल तिकीट छापलं गेलं.
ह्या वीरपुत्राचं बेळगाव इन्फंट्री ट्रेनिंग सेंटरला त्यांच्या नावानं परेड ग्राउंड आहे, त्यांच्या नावानं मोटिवेशनल हॉल आहे, त्यांच्या नावानं म्युझियम आहे, औंध मिलिटरी स्टेशनला त्यांचं स्मारक आहे, पुण्याला एका रोडला त्यांचं नाव आहे. या ठिकाणी ही न्यायालयाची जी बिल्डिंग उभी राहिली ना, ही जागा अकरा एकर जागा व्हिक्टोरिया क्रॉस नामदेवराव जाधवांना मिळालेली होती. किती? अकरा एकर. पण असे निस्वार्थ लोक म्हणजे कोण त्यांच्या मनामध्ये कुठली छळ कपट नव्हतं, ती शा जागा त्यांनी शासनाच्या उपक्रमासाठी पुन्हा त्या ठिकाणी हे करून टाकली. सांगायचा उद्देश असा का ज्या माणसाचं बाहेरच्या दोन देशामध्ये स्मारक आहे, इटली बेळगाव ट्रेनिंग सेंटरला स्मारक आहे, त्या माणसाचा तो भूमिपुत्र संगमनेरचा असताना त्यांचं या संगमनेरमध्ये त्यांना आजपर्यंत एक गुंठा बाय एक गुंठ्याची जागा मिळू शकत नाही, एक गुंठा बाय एक गुंठ्याची जागा मिळू शकत नाही. का मिळू शकत नाही? ही आमची खंत आहे. आणि साहेब, मी आज या ठिकाणी एकदम हे करून सांगतो, गाव असल, मी या देशाचा एक जबाबदार नागरिक म्हणून सांगतो, निवडणूक असल, मला मताचा अधिकार असल, माझा वैयक्तिक कोणताही पक्ष असल, माझा वैयक्तिक कोणताही मत असल, पण या संस्थेचा अध्यक्ष म्हणून आणि एक माजी सैनिक म्हणून प्रथम मी या देशाचा एक जबाबदार नागरिक आहे. आणि म्हणून राजकारणाच्या पलीकडे जाऊन या ठिकाणी कुठलाही पक्ष असन, कुठलीही हे असल, सर्व विचारधारा सोडून संगमनेरचं जे भूषण आहे ना, ते व्हिक्टोरिया क्रॉस नामदेवराव जाधव यांचं स्मारक या ठिकाणी झालं पाहिजे. आणि आता या ठिकाणी आपल्या तालुक्याचे भूषण बाळासाहेब थोरात साहेब बसलेले आहेत. आम्ही अनेक दिवसापासून पाठपुरावा केला. मी नेहमी सांगतो साहेब की प्रशासन आहे, तहसीलदार, त्यांना त्या ठिकाणी दोन हजार वीसला पत्र दिलंय, जागा शोधून संस्थेच्या आधी पदाधिकाऱ्यांशी संपर्क साधून कागदपत्रांची पूर्तता करा. मी कायम सांगतो, हे प्रशासन आहे ना म्हशीच्या कातड्याचं आहे, म्हशीच्या कातड्याचं आहे. अहो, मागे एका तहसीलदारांना मी म्हटलो की साहेब, प्रोटोकॉल असा आहे की व्हिक्टोरिया क्रॉस नामदेवराव जाधवांचा त्या ठिकाणी जिल्हाधिकार्यालय आणि तहसीलदार कार्यालय या ठिकाणी फोटो पाहिजे. ते म्हणे मला तर वाटतं म्हणे माझ्या वडिलांचाही फोटो पाहिजे. अरे, तुमच्या वडिलांनी काय केलं या देशासाठी?
काय केलं तुमच्या वडिलांनी या देशासाठी? त्यांचा फोटो या ठिकाणी लावायला. व्हिक्टोरिया क्रॉस नामदेवराव जाधव साहेब, आमच्या प्रतीक्षा या ठिकाणी संपल्या. आम्हाला आता कुठलंही आश्वासन नकोय. साहेबांनी आम्हाला शब्द दिलाय की आम्हाला साहेबांनी जागासुद्धा दाखवली. आज त्या ठिकाणी साहेब त्याच्यावर घोषणा करतीलच, पण साहेब मी आता तुम्हाला कळकळीची विनंती करतो, कुठलंही हे न करता या ठिकाणी व्हिक्टोरिया क्रॉस नामदेवराव जाधव यांचं स्मारक संगमनेरमध्ये झालंच पाहिजे. आणि जर नाही झालं तर त्या ठिकाणी आम्ही तुम्हाला सांगतो की या ठिकाणी आम्ही स्मारक कृती समितीची आणि त्यांची ती शौर्यगाथा या ठिकाणी लावली. आम्ही त्या ठिकाणी झोळी घेऊन प्रत्येक दारोदार जाणार. साहेब तर आता आम्हाला जागा देणारच आहे शंभर टक्के, हे निश्चित आहे. आणि ह्या स्मारकासाठी मी आलेल्या सर्वांना विनंती करतो की या स्मारकासाठी, स्मारक बांधण्यासाठी, आणि स्मारक कसं, हे फक्त नॉर्मल गोष्ट नाही. Victoria Cross Namdevrao Jadhav, Victoria Cross Namdevrao Jadhav हे स्मारक असं झालं पाहिजे की सहा जिल्ह्यातून लोक इथं व्हिक्टोरिया क्रॉस नामदेवराव जाधवांची शौर्यगाथा पाहण्यासाठी आले पाहिजे. हे स्मारक हे व्हावं ही मी या ठिकाणी आमच्या दोन्ही संस्थांच्या वतीनं, आमच्या सर्व सैनिक परिवाराच्या वतीनं, आणि फक्त सैनिकाचंच कर्तव्य नाही तर या ठिकाणी सर्व देशप्रेमी नागरिकांच्या वतीनं विनंती करतो. आणि जाता जाता स्वर्गीय अटल बिहारी वाजपेयी यांचं एक कडवं त्या ठिकाणी आहे. ते कडवं मी आपल्या सर्वांना उद्देशून या ठिकाणी सांगतो की कुठलीही गोष्ट अशक्य नाही, संकल्प केला तर कुठली गोष्ट अशक्य नाही. बाधाएं आती है आए, बाधाएं आती आए, घिरे प्रलय की घोर घटाए, पावों के नीचे अंगारे, सर पर बरसे यदि जलाए, निज हाथों में हंसते हंसते आग लगाकर चलना होगा, निज हाथों में हंसते हंसते आग लगाकर चलना होगा, कदम मिलाकर चलना होगा, कदम मिलाकर चलना होगा. आणि या स्मारकासाठी कदम आपल्याला मिळवायचा आहे. हा सर्व कदम ह्या संगमनेर तालुक्यातील सर्व देशप्रेमी नागरिक मिळवतील अशीच या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.